चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. हा दिवस श्री गणेशाला समर्पित केलेला जातो. एप्रिल महिन्यात उद्या म्हणजेच दिनांक 16 एप्रिल रोजी या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी गणपतीची आराधना करून व्रत ठेवले जातात. अशी मान्यता आहे की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या व्रताने मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत दिवसभर धरून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच सोडतात, तरच त्याची फलप्राप्ती होते. त्यामुळे आपण या दिवशी संकष्टी चतुर्थीला आपल्याला काही घरामध्ये उपाय आणि सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर हा जो अतिशय एक प्रभावी उपाय आहे तर तोही आपल्याला करायचा आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. 16 एप्रिल 2025 रोजी म्हणजेच उद्या बुधवार संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी संकष्टी चतुर्थीची सुरुवात ही दुपारी 1:16 होणार आहे आणि चतुर्थीची समाप्ती ही 17 एप्रिल गुरुवार रोजी दुपारी 3:23 संपेल. त्यामुळे उदया तिथीप्रमाणे 16 एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते, कारण या दिवशी आपल्याला चंद्राचे दर्शन घेतल्याशिवाय उपवास हा सोडता येत नाही. आता 16 एप्रिलला चंद्रोदयाची जी वेळ आहे तर ती 9:09 होईल. या वेळेमध्ये तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते. सकाळी लवकर उठून गणेशाच्या मूर्तीचे किंवा फोटोचे पूजन केले जाते. धूप, दीप, अगरबत्ती लावल्यानंतर देवाला दुर्वा, फुले, फळे वाहिली जातात. जास्वंदीचं फूल गणपतीला खूप प्रिय असल्याने ते सुद्धा अर्पण केलं जातं. तसेच मोदकांचा नैवेद्य दाखवून आरती म्हटली जाते. या दिवशी आपण घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं. गणपती स्तोत्र, गणपती मंत्र या दिवशी आपण म्हणावे. या दिवशी मनोभावे केलेली सेवा बाप्पा स्वीकारून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असतात असं मानलं जातं. त्यामुळे श्री गणेशाला प्रसन्न करून आपल्याला हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. आता बघा, आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला उद्या घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. याने काय होईल तर कोणताही शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, कितीही मनातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका.
उद्या अतिशय पवित्र असा दिवस आहे, कारण बुधवार आणि संकष्टी चतुर्थी ज्या वेळेस एकत्र येते, कारण बुधवार हा दिवस श्री गणेशाला समर्पित असतो आणि ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी एकत्र येते बुधवारच्या दिवशी, त्यावेळेस हा जो योग आहे तर तो खूप वर्षानंतर बनत असतो. तर या योगामध्ये म्हणजेच बुधवार आणि संकष्टी चतुर्थी उद्या काही प्रभावी असे योगसुद्धा तयार झालेले आहे. अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग, शिववास योग हे योग या दिवशी तयार झालेले आहे. त्यामुळे या दिवशी भगवान शिवशंकरांची उपासना सुद्धा आपल्याला करायची आहे, हे लक्षात ठेवा. आणि जर आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घेतलं तर यामुळे श्री गणेश सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आणि महादेव सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला बघा, जर तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचण येत असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, काहीतरी दुःख, संकटे, दोष तुमच्या घरामध्ये तयार झालेले असतील, कोणतंही काम हातामध्ये घ्या त्या कामाला कधीच तुम्हाला यश मिळत नसेल, आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अपयश येत असेल, जीवनामध्ये सतत संकटे अडचणींचा सामना करावा लागत असेल, मनामध्ये काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होत नसतील, त्याचबरोबर एखादी शत्रू आहे तर शत्रू तुमचा ओळखीचा किंवा अनोळखी असेल आणि त्याचा जर त्रास तुम्हाला होत असेल, शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा शत्रू त्रास, करणी बाधा, वाईट बाधा हे त्रास जर तुम्हाला होत असतील आणि घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, तो सतत खर्च होऊन जात असेल आणि खूप कष्ट करून सुद्धा पाहिजे त्या प्रमाणामध्ये घरामध्ये पैसा येत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, पतीची प्रगती थांबून गेलेली असेल, अशा तुमच्या अनेक अडचणी अडथळ्यांसाठी घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण होत असेल, घरामध्ये एकोपा नसेल, पैशांच्या अडचणी सतत येत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. तर आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. आता बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती ह्या निवास करत असतात. आता ह्या दैवी शक्तींचा आपल्याला फायदा होतो ज्या वेळेस पृथ्वी तलावरती च्या ह्या विशिष्ट तिथी असतात. आता उद्या संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे पृथ्वी तलावरती जे रोजच्या तुलनेमध्ये गणेश तत्व असतात तर ते सहस्रपटीने कार्यरत असतात आणि त्या तत्वांचा फायदा आपल्याला होत असतो. तुमच्या जर काही शारीरिक मानसिक अडचणी असेल, इच्छा असतील त्या तुमच्या पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता.
तर आता काय करायचं आहे, तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे, भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे, आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. श्री गणेशाच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करणं जर शक्य झालं तर अतिशय उत्तम, आणि नाहीच झालं तर फक्त गणेशाच्या मूर्तीला व्यवस्थित आंघोळ घालून तुम्हाला एका पाटावरती ठेवायचं आहे, गंध फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय सकाळीच करायचा आहे 10 वाजायच्या अगोदर, कारण सकाळची जी ऊर्जा असते ना तर ती आपल्या उपायांसाठी खूप महत्त्वपूर्ण असते. तर आता यासाठी तुम्हाला या झाडाचं पान लागणार आहे, तर ते कोणतं, मनी प्लांटचं झाड सर्वांनाच माहीत आहे. तर याच मनी प्लांटच्या झाडाचा हा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. मनी प्लांटच्या झाडाला फेंगशुई शास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि ज्या वेळेस आपण मनी प्लांटचं झाड आपल्या घरामध्ये लावतो त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होतात, कारण ह्यामध्ये माता लक्ष्मीसुद्धा स्वतः निवास करत असतात. तर याच मनी प्लांटच्या झाडापासनं एका पानाचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर मनी प्लांट असेल तर त्याचं पान तुम्ही घेऊ शकता, तुमच्या आजूबाजूला कोणाकडे असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही एक पान जे आहे तर ते आणू शकता. त्यानंतर तुम्हाला हे पान जे आहे तर ते व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, छान दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. हे पान तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे, एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या पानावरती तुम्हाला पान ठेवत असताना पानाकडचा भाग हा आपल्याकडे करायचा, देठाकडचा भाग हा देवांकडे करायचा. त्यावरती मुठभर तुम्हाला हरभऱ्याची डाळ ठेवायची आहे आणि गूळ आपल्याला त्यावरती थोडासा ठेवायचा आहे. नंतर हे जे साहित्य आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे, प्लेट डायरेक्ट हातामध्ये घेऊ शकता. गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे, श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे, तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर संपूर्ण घरातून ही प्लेट तुम्हाला फिरवायची आहे आणि फिरवत असताना मुख्य दरवाजावरती जायचं आहे. तिथे उजव्या हाताला तुम्हाला ही प्लेट खाली ठेवायची आहे, दिवाही तिथेच ठेवायचा आहे, जो आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करून घेतलेला होता तोही तिथेच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा आणि हे पान जे आहे तर ते 4 वाजेपर्यंत हे सर्व साहित्य तिथेच ठेवायचं. 4 नंतर दिवा शांत झालेला असेल तो धुवून परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता, पण जे पान, त्यावरची डाळ आणि गूळ आहे तर ते सर्व साहित्य उचलायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गायीजवळ जायचं आहे, गाईला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि गाईला तुमच्या मनातील तीच इच्छा व्यक्त करायची आहे जी तुम्ही श्री गणेशासमोर हा उपाय करत असताना बोललेले होते तीच एकच इच्छा तिथे व्यक्त करायची आणि गाईला हे सर्व साहित्य तुम्हाला खाऊ घालायचं आहे. त्यावरती थोडंसं पाणीसुद्धा पिण्यासाठी द्यायचं आहे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर घरी यायचं आहे. महिला पुरुष कोणी हा उपाय करू शकतं, फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची काळजी घ्या. तर करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.